गणेशोत्सवासाठी एसटीच्या ठाणे विभागाकडून दोन हजार अधिक बसगाड्यांचे नियोजन. ठाणे गणेशोत्सव हा सण कोकणात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या सणानिमित्ताने कोकणात जाणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढते. यासाठी ठाणे विभागातील प्रवाशांच्या सोयीसाठी यंदाही महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाचे एस टी विशेष गाड्यांचे नियोजन केले आहे. यामध्ये आतापर्यंत दोन हजार सहाशे एकाहत्तर इतक्या बस गाड्यांची नोंदणी पूर्ण झाली आहे. मागील वर्षीच्या तुलनेत यंदा दोनशे सहा बस गाड्यांची जादा नोंदणी झाली आहे. कोकणात गणेशोत्सव, शिमगोत्सव, होळी हे सण पारंपरिक पद्धतीने साजरे होतात. ठाणे, कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर या शहरांमध्ये कोकणातील रहिवासी नोकरी, व्यवस्थापनाच्या निमित्ताने अधिक संख्येने राहतात. परंतु सण उत्सव साजरे करण्यासाठी ते आपल्या मूळ गावी जातात. या सर्व प्रवाशांची कोकण कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी ठाणे रेल्वे आणि एस टी विभाग दरवर्षी अधिकच्या गाड्यांचे नियोजन करत असते. यामुळे प्रवाशांना आधीच आरक्षण करून कोणत्याही त्रासाविना आणि गर्दीविना कोकणात जाता येते. तसेच या अधिकच्या गाड्यांच्या नियोजनामुळे रेल्वे आणि एस टीला प्रवाशांच्या तिकीट आरक्षणातून मोठे आर्थिक उत्पन्न देखील मिळते. अवघ्या काही दिवसांवर गणेशोत्सव येऊन ठेपला असल्याने नागरिकांची गावी जाण्यासाठी लगबग सुरू झाली आहे.